उन्होंने ये सब हमें मौका दिया कि इतने सब अंडर प्रिविलेज महिलाओं को ई ऑटो रिक्शा दिलाने में उनका बहुत बड़ा रोल है. मगर वैसे तो हम थाना से इसको हम लोग ये रिक्शा दे सकेंगे, तो बहुत जगह पे हम लोगों ने सर्च किया. एक दो तीन उसके निकष थे. एक तो अगर महिला, ये हमारे प्रोसेस का एक बहुत बड़ा भाग था और थर्डली जो रैग पिकर्स महिलाएं हैं, जो सालों से कचरे का काम कर रही है, मगर उनको उससे बाहर निकालना है. न्यू होरायझन सारख्या नामांकित शाळेच्या विद्यार्थ्यांची ने आण करण्याचे काम ताई गेले अनेक वर्ष करत आहेत. यावर त्यांचा प्रपंचाचा रहाटगाडा सुरू होता, परंतु या तिन्ही संस्थांच्या वतीने त्यांना ई रिक्षा आता मिळा सुकर करण्याची एक नवी संधी त्यांना गवसली. आता रवीनाताई उंच आकाशात झेप घेतील. खूप खूप धन्यवाद. रत्नावती जाधव. पुरुषसत्ताक सत्तेच्या जंजाळात न अडकता महिलांनी सतत पार्श्वभूमी असलेल्या सविताताईंना श्रम करत राहण्याचे बाळकडू लहानपणीच मिळाले. एकत्र कुटुंब पद्धतीत लग्न झाल्याने नवरा असताना या संघर्षरत महिलेला मोलाचा हात दिला. आता त्या उंच भरारी घेतील यात वाद नाही. त्यांच्या भावी परिस्थिती सुधारायची हे तिने मनोमन ठरवलं. रिक्षा चालवण्यासाठी घरच्यांचा पाठिंबा मिळाल्यानंतर खुद्द नवऱ्याकडून रिक्षा शिकण्याचे धडे तिने गिरवले आणि आता अत्यंत सफाईदारपणे संपूर्ण ठाणे शहर इनिशियली डिस्ट्रीब्यूट कर रहे हैं. अगला प्रोग्राम हमारा 5 जून का है, जहाँ पे बचे हुए जो 11 ऑटो रिक्शा है, वो भी डिस्ट्रीब्यूट होने वाले हैं. तो ये जो सब महिलाएं हैं, तो इन सब महिलाओं का कुछ परिचय हम लोग यहाँ पे करना चाहते हैं कि जिनको हम लोग ये ऑटो रिक्शा का परिचय देना चाहता हूँ. परिचय मराठी में है, तो आपको थोड़ा सा मराठी में सुनना पड़ेगा. सविता रणपिसे. वयाच्या 50कडे वाटचाल करणाऱ्या सविता ताईंना पाहून तारुण्याचा हुरूप येतो. आत्मविश्वास, जिद्द, सकारात्मकता या मैं लद्दाख में प्रेसिडेंट सर को रिक्वेस्ट करूंगा कि हमारे यहाँ पे एक सवाल और क्या कहते हैं, हमारे अभी असिस्टेंट आरटीओ सर, मैं फिर मैं सर को रिक्वेस्ट
ठीक है, welcome.
सर इकडे, सर इकडे.
रत्नावली यांना वाटते. वयाची 40शी पार केलेल्या रत्नावती ताई एकल पालक.
तुम्ही बस भरणार आहे का?
थांब ना ग ताई.
ओके, डन. बस बस बस, पुरे पुरे.
रिक्षा घ्या. Okay okay sir, okay.
सगळ्यांना ना तुम्ही.
आलो आलो. सर, सामने.
सर, इकडे बघा. सर, इकडे बघा. करीना तर इकडे बघा. येस.
सर, एक मिनिट तसंच उभं राहा जर मागे.
ओ किरण मैडम, आप उधर खड़े हो ना रिक्शा के पास.
हां.
हाँ.
येस.
चला मैडम.
शिरसाट सर.
सिरसाट सर, तुम्ही या ना सर.
शिरसाट सर. चालेल चालेल चालेल, बस ना.
ऑटो भी आ जाएगा सर यहाँ से.
आप सब आ रहे
मागे जरा, मागे या.
मीडियाला जरा फोटो काढ. अच्छा, ओके.
आता करीना मॅडम, तुम्ही या.
करीना ताई, या तुम्ही.
उल्हास कार्ले, संचालक, समर्थ भारत व्यासपीठ. समर्थ भारत व्यासपीठतर्फे मी ॲटॉस इंडिया, रोटरी क्लब लेक सिटी आणि रोटरियन्सचे यांना पूर्ण धन्यवाद देतो की अंडर प्रिव्हिलेज स्त्रियांकरता, त्यांच्या एम्पॉवरमेंटकरता हा प्रोजेक्ट आम्ही हाती घेतला आहे. ह्यात सिंगल मदर्स, परित्यक्ता, नंतर विडोज आणि ट्रान्सजेंडर अशा व्यक्तींना, निडी व्यक्तींना शोधून त्यांना पूर्णपणे ट्रेनिंग देऊन त्यांना ई रिक्षाचं वाटप आज करण्यात येत आहे. आणि विमेन एम्पॉवरमेंटच्या बरोबरच इको फ्रेंडली व्हेकल ह्याचं प्रमोशन करण्याचाही मानस आहे. धन्यवाद.
ये मैं Dinesh Mehta, district governor, Rotary International district 3142. ये जो आज का हमारा प्रोजेक्ट है, ये 15 ई ऑटो रिक्शा जो नीडी वुमेन्स हैं, उसमें ट्रांसजेंडर्स भी इंक्लूडिंग है, उनको हम अटोस इंडिया का सीएसआर की तरफ से रोटरी इंटरनेशनल उनको डोनेट कर रहा है. ये आज का प्रोजेक्ट है, हैंड ओवर सेरेमनी है आज. आज हम लोग इस 5 रिक्शा दे रहे हैं और इसके बाद में हम लोग 10 रिक्शा एनवायरमेंटल डे के ऊपर और देने वाले हैं. और इसके साथ में एनवायरमेंटल डे पे हमारा एक और प्रोजेक्ट भी है साथ में कि 8 पेट बोल्ट क्रशिंग मशीन्स वो भी डोनेट करने वाले हैं. ये सब सीएसआर इनिशिएटिव है एटोस इंडिया लिमिटेड का and Rotary Club Thane Lake City, Rotary Club Thane Green City.
क्या उद्देश्य है इसके पीछे?
उद्देश्य ये है कि जो नीडी लोग हैं उनको वुमेन्स एम्पावरमेंट के लिए है, वुमेन्स को उनकी अपनी जीविका के लिए है, ताकि वो अपना घर पे पालन पोषण कर सके. उनको हम कुछ ऐसा कुछ दे कि ताकि वो उसको कर सके. इसके पीछे हमारा जो प्रोजेक्ट इंचार्ज है उनका बहुत मेहनत है. उन्होंने घर में जाके जेन्युइन जो जिनको ज़रूरत है एक्चुअल में, उन लोगों को जो नीडी है उन लोगों को आइडेंटिफाई किया है.
आज ॲटॉस इंडिया, रोटरी ठाणे डिस्ट्रिक्ट, समर्थ आणि सिग्नल शाळा यांच्या सर्वांच्या संयोगाने आज 15 रिक्षांचं वितरण, जे की गरजू महिला आहेत, म्हणजे परित्यक्त्या, विडो अशा ज्या महिला आहेत त्यांच्या घरी जाऊन यांनी सर्वांनी त्याचं प्रॉपर चेकिंग केलेलं आहे आणि ज्या खरोखर गरजवंत आहेत अशांना आज रिक्षाचं वाटप करत आहेत. खूप चांगला स्तुत्य उपक्रम आहे. असा उपक्रम कंटिन्यू चालत राहावा. या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. ठीक.
नमस्कार, मी सचिन सांगळे, उपायुक्त, शिक्षण विभाग, ठाणे महानगरपालिका. आजचा हा रिक्षा वितरणाचा उपक्रम ठाणे रोटरी डिस्ट्रिक्ट 3142, सिग्नल शाळा आणि ॲटॉस इंडिया सीएसआर पार्टनर या अंतर्गत 5 रिक्षांचं वितरण महिलांसाठी, ज्या महिला की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आहेत, विडो, डेस्टिट्यूट ज्या महिला आहेत, त्याचप्रमाणे ट्रान्सजेंडरचा याच्यामध्ये समावेश आहे. रोटरी परिवारातर्फे यांचं सर्वेक्षण करून त्यांनी हे फाइंड आउट केलं आणि ज्यांना गरज आहे त्याप्रमाणे ते डिस्ट्रीब्यूट करायचं त्यांनी ऑर्गनाईज केलं. तर या उपक्रमाला ठाणे महानगरपालिकेतर्फे आम्ही शुभेच्छा देतो. रोटरी डिस्ट्रिक्ट 3142 आमच्याशी गेल्या 6 महिन्यापासून असोसिएट आहे. त्यांनी इतरही अनेक उपक्रम, स्किल डेव्हलपमेंट, मुलांना, तरुणांना त्यांनी सुरुवात केलेली आहे. या उपक्रमाला शुभेच्छा आणि अजून त्यांनी असे उपक्रम राबवावे त्यासाठी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.